मित्रांनो, कथा काल्पनिक असून फक्त मनोरंजन म्हणून ऐकावी. पावसाच्या रात्री घाटात धुकं पसरलेलं आणि एका बसमध्ये दोनच माणसं, पण अचानक चढली एक अनोळखी फॅमिली, जी खरंच होती का की काहीतरी वेगळं. आज मी सांगणार आहे टोकवडे गावाहून सुरू झालेल्या त्या भयानक प्रवासाची गोष्ट. अगदीच ऑगस्ट महिन्याच्या पावसाळ्याचे दिवस होते. जिकडे तिकडे फक्त पावसाने थैमान घातलं होतं. टोकवडे गावात सुद्धा त्या रात्री असा धोधो पाऊस कोसळत होता. प्रत्येकजण आपापल्या घरात दारं लावून बसली होती, कारण आता रात्रीची वेळ झाली होती. गावातील खांबावरील टिमटिमणारे लाईट पाण्याच्या सरीत धुसर धुसर दिसत होते. तसं टोकवडे गावाचे बसस्टॉप फार काही मोठे नव्हते, पण रात्री तेथून एक शेवटची बस लागत असे जुन्नरकरिता. आजही ती लागली होती आणि बसस्टॉपवर उभी होती. गाडीचा ड्रायव्हर सतीश आणि कंडक्टर गणेश गाडीतच बसून होते आणि बाहेरचे वातावरण निहाळत होते. राव गणेश, आज काही खरं नाही बुवा, बघ कसला पाऊस कोसळत आहे आणि कुठे प्रवासी पण दिसत नाही आहे. मला नाही वाटत अशा टायमाला कोणी प्रवास करणार म्हणून. सतीश म्हणाला. हो ना यार, त्यात इतक्या अंधारात कोण प्रवास करणार? पण आपल्या ड्युटी लावणाऱ्या साहेबांना कळायला हवे ना की अशा पावसात कोणी प्रवास करत नाही म्हणून. त्यांना काय बाबा, खुर्चीवाले माणसं ती, बसल्या बसल्या ऑर्डर सोडायची आणि महिना झाला की पगार खात्यात. सतीच्या बोलण्यावर गणेश जोरात हसला. हे अगदी खरं बोललास बघ तू. स्टॉप समोरील खांबावरील लाईट टिमटिम करत चमकत होता आणि अचानक तो बंद झाला. हट च्या मायला, आता हेच बाकी राहिलं होतं. वैतागून सतीश म्हणाला, अरे पूर्ण गावातीलच लाईट गेली वाटतं. हो रे, बरं काय करायचं? प्रवासी तर नावाला नाही गाडीत, पुढे न्यायची की नाही? अरे बाबा, न्यावीच लागेल, तिकडे सकाळी शाळेतील मुलांची गर्दी असते, त्यामुळे जावेच लागेल. बरं ठीक आहे, थांबू आपण पाच मिनिटं, आलं कोणी तर ठीक, नाहीतर खालीच गाडी घेऊन जाऊ, किमान पुढच्या स्टॉपवर तरी एखादा प्रवासी मिळेल. गणेश म्हणाला. त्यांनी पाच मिनिटं वाट पाहिली की कोणी प्रवासी येईल, पण गावाच्या अंधारातून कोणीही येताना दिसत नव्हतं. शेवटी त्यांनी तिथून निघण्याचा निर्णय घेतला. सतीशने गाडी चालू केली. तोच गणेश मागून ओरडला, अरे सतीश, एक मिनिटात आलो बघ, जरा जोराची लागली रे आणि पाऊस जरा कमी झालाय, पुढे माहीत नाही वेळ मिळणार की नाही. असे म्हणत गणेश गाडीतून खाली उतरला. पावसाची बारीक रिपरिप चालूच होती आणि तो बच्चा जरा दूर जातच तो आपले काम करू लागला. तोच गणेशला त्याच्या मागे कोणीतरी चालत असल्याचा आवाज आला.
अरे सतीश, तुला पण लागली की काय? पावसाळ्यात सालं पाणी कमी प्यावं रे, नाहीतर हे असं नेहमी नेहमी जावं लागतं. त्याला वाटलं की सतीशच त्याच्या मागे आला, पण मागून त्याला कोणीही आवाज दिला नाही. त्याने परत आवाज दिला, अरे सतीश बोल की रे बाबा. पण परत कोणीच बोललं नाही. त्याने झटकन मागे वळून पाहिलं तेव्हा त्याच्या मागे कोणीही नव्हतं आणि सतीश गाडीमध्येच बसून होता. त्याच्या अंगावर सरकन काटा आला, कारण काही वेळापूर्वीच त्याला त्याच्या मागे कोणाच्या तरी चालण्याचा आणि तिथेच थांबण्याचा आवाज आला. तो घाबरत आणि जरा धावतच बसमध्ये चढला. त्याचा चेहरा पाहून सतीश त्याला म्हणाला, अरे काय रे गणेश, काय झालं? असा घाबरल्यासारखा काय करतोयस? सतीश, अरे मला वाटलं की तूच लघुशंकेसाठी माझ्या बाजूला आला असेल, कारण मला माझ्या मागे कोणीतरी आल्याचा आवाज आला होता, पण वळून पाहिलं तर तिथे कोणीही नव्हतं. त्याच्या या बोलण्यावर सतीश जोरात हसला. अरे बाबा, भूतबीत तर नाही ना होतं ते? अरे सतीश, असं काही बोलू नकोस यार, असतं ते खरंच. गणेश घाबरत म्हणाला. बरं बरं चल निघूया आता, असे म्हणत सतीशने गाडी चालू करून पुढे घेतली. गाडी पूर्ण रिकामी होती आणि मागे लाईटसुद्धा बंद होते. गणेशला झाल्या प्रसंगाने भीती वाटत होती, म्हणून तो उठून सतीशच्या कॅबिनमधल्या बाजूच्या सीटवर बसला. त्याला पाहून सतीशला हसू आलं, पण तो काहीच न बोलता गाडी चालवत राहिला. टोकावडे गाव पार झालं होतं. पुढील गाव आले, पण तिथे सुद्धा कोणताही प्रवासी नव्हता. त्यांना वाटलं की आज गाडी रिकामीच जाणार. एक एक करून गाव पार होत होती आणि काहीच वेळात माळशेज घाट येणार होता. तेव्हा त्यांना वाटलं की आता कोणी प्रवासी गाडीमध्ये चढणे शक्य नाही, कारण घाटामधून कोणच चढणार. गाडीचे वायपर सपासप काचावरील पाणी बाजूला सारत होते. तोच सतीश म्हणाला, अरे गणेश ते बघ. पण गणेशने त्याला काहीच प्रतिउत्तर दिले नाही. तेव्हा सतीशने त्याच्याकडे पाहिले तर गणेश झोपी गेला होता. सतीशला दिसलं की समोर रस्त्याच्या बाजूला एक बाई माणूस आणि एक लहान मुलगी उभी होती. बहुतेक ती एक फॅमिली असावी. त्यातील तो पुरुष गाडीला हात दाखवत होता. अरे ए गणेश, सतीशने जोरात त्याला आवाज दिला. तसा गणेश उठला. काय काय झालं असं म्हणत तो सतीशकडे पाहत होता. अरे गणेश ते बघ, घाटात एक फॅमिली उभी आहे, गाडीला हात दाखवत. गणेशने सुद्धा डोळे बारीक करून तिकडे पाहिले तेव्हा त्याला ती फॅमिली दिसली. अरे इतक्या पावसात ही लोक इथे काय करत आहेत? अरे काय करणार, काही अडचण आली असेल, गाडीला हात दाखवत आहेत ना ते, त्याच्यावरूनच तर कळतं. हो यार, पण अशा अंधाऱ्या रात्री मला जरा विचित्र वाटत आहे. ए गप आता, परत भूतभीत काही म्हणू नको.
अरे नाही सतीश, मला तसं म्हणायचं नाही आहे, पण जरा शंका आहे. तुझी शंका तुझ्या जवळच ठेव. अरे लहान मुलगी दिसत आहे, एक स्त्री आहे त्यांच्यासोबत. अशा रात्री त्यांना एकटे कसं सोडणार? यालाच माणुसकी म्हणायची का? सतीश त्याला रागावतच म्हणाला. यावर गणेश काहीच बोलला नाही. गाडी त्यांच्या जवळ येताच सतीशने ब्रेक मारला आणि अगदी त्यांच्या समोर थांबवली. बस त्या फॅमिलीसमोर थांबली. जोरदार पावसाचे थेंब अजूनही वायपरवर आदळत होते. सतीशने आवाज दिला, कुठे जायचंय तुम्हाला? तो पुरुष हलक्या आवाजात म्हणाला, जुन्नर. बऱ्याच वेळेपासून भिजत उभे आहोत. त्याचा आवाज अगदीच करुण होता. सतीशने लगेच गाडीचं दार उघडलं. या आतमध्ये, उगाच बाहेर भिजत का उभं राहायचं? ती स्त्री आणि छोटी मुलगी आधी आत चढल्या. शेवटी तो पुरुष चढला. ओले कपडे अंगाला चिटकलेले, त्यांच्या अंगावरून पाणी ठिपकत होतं. गणेश त्यांच्याकडे बारकाईने पाहत होता. बाईच्या चेहऱ्यावर खूप फिकटपणा होता. डोळे अगदी थकलेले होते. मुलगी मात्र शांतपणे आईच्या मांडीवर बसली होती. कुठे जायचंय तुम्हाला? आता गणेशने विचारलं. तो पुरुष हसून म्हणाला, घाट संपल्यानंतर आम्ही स्वतः सांगू. त्यावर गणेश म्हणाला, पण काही वेळापूर्वीच तर तुम्ही जुन्नर म्हणून सांगितलं होतं. यावर तो पुरुष फक्त हसला. गणेश घाबरला होता आणि तो आपल्या जागेवर बसला. सतीशने गाडी पुढे घेतली. रस्त्यावर पुन्हा अंधार, फक्त हेडलाईटमध्ये दिसणारा पावसाचा पांघरून. वातावरणात एक अनामिक दडपण जाणवत होतं. गणेशची नजर मुलीकडे वारंवार जात होती, कारण ती मुलगी एका क्षणासाठीही डोळे मिटत नव्हती. डोळे मोठे मोठे उघडे ठेवून ती थेट त्याच्याकडे पाहत होती. तिच्या नजरेत काहीतरी विचित्र होतं, जणू ती त्याची प्रत्येक हालचाल निहाळत होती. गणेश घाबरून सतीशच्या कानात हलक्या आवाजात म्हणाला, अरे ही मुलगी सतत माझ्याकडेच का बघतीये? आणि हे लोक जरा विचित्र नाही वाटत का तुला? सतीश रागाने म्हणाला, गप बस, रात्र आहे, ते लोक त्रासात आहेत, उगाच घाबरटपणा करू नकोस. गाडी घाटाच्या वळणावर आली. जोराचा वारा, पावसाचा आवाज आणि बसचे ब्रेक चरकन घासत होते. तेवढ्यात मुलगी अचानक जोरात हसली. त्या शांत रात्री पावसाच्या आवाजात ते हसू अगदी भयानक वाटलं. गणेशच्या अंगावर शहारा आला. तो तात्काळ मागे वळून पाहू लागला, पण बाई आणि पुरुष मात्र नुसते निर्विकारपणे पुढे बघत बसले होते. सतीश, तुला ऐकू आलं का ते? गणेश थरथरत म्हणाला. सतीशने आरशात पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात भीती दाटली, कारण आरशात बाई आणि पुरुष दिसतच नव्हते. बसच्या मागच्या सीटवर फक्त ती छोटी मुलगीच बसलेली होती आणि तिचा चेहरा मात्र आता हळूहळू बदलत होता. डोळ्यांच्या जागी काळे खोल खड्डे, आणि चेहऱ्यावर एक भयानक हसू. गणेश किंचाळला, सतीश गाडी थांबव. पण त्याचवेळी संपूर्ण इंजिन बंद पडलं आणि दिवेसुद्धा. गाडी थेट अंधारात उभी राहिली. गाडी घाटाच्या मध्यावर पूर्ण थांबली. बाहेर पावसाचा आवाज आणि वाऱ्याचे हुंदके. आता मात्र प्रचंड शांतता. गणेश थरथरत सतीशकडे पाहत म्हणाला, अरे दिवे का गेले रे? इंजिन बंद कसं पडलं? सतीश घाईघाईने चावी फिरवू लागला, पण इंजिन काही चालू होत नव्हतं. चायला काहीतरी इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम झालाय बहुतेक, तो स्वतःला सावरत म्हणाला. पण गणेशचे डोळे मागच्या सीटवरच खिळले होते, कारण ती मुलगी आता बसच्या मधल्या मार्गिकेत उभी होती. तिच्या डोळ्यांच्या जागी अजूनही काळे खोल खड्डे आणि तिच्या चेहऱ्यावर अगदी निसरडं भयानक हसू. तिच्या हातात एक छोटंसं बावलीसारखं खेळणं होतं, पण त्या खेळण्याच्या मानेला दोरी घट्ट गुंडाळलेली होती. सतीश, बघ रे. गणेश किंचाळत मागे सरकला. सतीशने आरशात पाहिलं आणि त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. पण आणखी एक भयानक गोष्ट म्हणजे मागच्या सीटवर बसलेली ती बाई आणि पुरुष आता तिथे नव्हतेच. गणेश, ते दोघं कुठे गेले? सतीश थरथरत म्हणाला. ते ते माहीत नाही रे. गणेशच्या आवाजात भीती होती. तेवढ्यात ती मुलगी हळूहळू पुढे चालू लागली. तिच्या प्रत्येक पावलागणिक गाडीच्या लोखंडी भागांमध्ये खळखळाट सुरू झाला. जणू संपूर्ण बस तिच्या उपस्थितीने हादरू लागली होती. गाडीत ती मुलगी भेसूर आवाजात गाणे म्हणू लागली. मुलीचा आवाज खर्चात उमटला. तो एकाच वेळी तीन चार लोक बोलत आहे असं वाटत होतं. गणेश थरथरत म्हणाला, सतीश दार उघड, चला पळूया. सतीश उठणार इतक्यात गाडीची सगळी दारं आपोआप जोरात बंद झाली. काचांवरून पावसाचे थेंब उघडत होते, पण आतल्या अंधारात फक्त त्या मुलीचा भयानक चेहरा चमकत होता. ती अगदी त्यांच्या जवळ आली. बाहुलीचं डोकं वळून तिने दोघांकडे पाहिलं आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, आता तुम्ही आमच्यासोबत चला. ते बोलून तिचं रूप विक्राळ होऊ लागलं. तिचा चेहरा लांबट होत गेला. हाताचे बोटं सापासारखे लांबत बसच्या छताला भिडले. संपूर्ण बस हादरू लागली. गणेश आणि सतीश दोघेही एकमेकांच्या कुशीत दडपून बसले. अचानक बाहेरून एखाद्या विजेचा कडकडाट झाला. गाडीचा सारा अंधार उजळून गेला आणि त्या क्षणी बसमध्ये ना ती मुलगी होती ना ते दोघं. पण पुढच्या क्षणाला गाडीचं इंजन स्वतः चालू झालं. हे बघून दोघेही स्तब्ध झाले. सतीश थरथरत म्हणाला, गणेश, आपण जिवंत आहोत की स्वप्न बघतोय?
गणेश घामाने भिजून गेला होता. तो म्हणाला, हे स्वप्न नाही रे, ते आपल्याला घेऊन जाणार होते, पण का थांबले देव जाणे. गाडी पुढे सरकू लागली, पण त्यांच्या दोघांच्या डोळ्यात भीती होती, कारण आरशात अजूनही ती छोटी मुलगी बसच्या खिडकीतून हसताना दिसत होती. गाडी पुन्हा आपोआप सुरू झाली होती. सतीश आणि गणेश अजूनही थरथरत बसले होते. आरशात थोड्या वेळापूर्वी दिसलेली ती मुलगी आता मात्र दिसत नव्हती. मागची सीट रिकामी होती. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं, पण कोणीही काही बोललं नाही. बस घाटातून सरकत सरकत पुढे जाऊ लागली. पावसाचा मारा थोडा कमी झाला होता. गणेशच्या मनात मात्र अजूनही तो प्रसंग घोळत होता. तो म्हणाला, सतीश, आपण खरंच काय पाहिलं होतं? ती माणसं खरंच बसमध्ये चढली होती का, की आपला भास होता? सतीश गाडी चालवताना गंभीर आवाजात म्हणाला, गणेश, मी सुद्धा त्यांना स्पष्ट पाहिलं होतं. पावसात हात दाखवत उभे होते, पण नंतर गायब झाले. हे कसं शक्य आहे? गणेश काही न बोलता खिडकीबाहेर पाहत राहिला. घाट संपत आला होता. थोड्या वेळाने ते जुन्नरच्या बस स्टँडवर पोहोचले. स्टँडवर सरकारी सुरक्षा रक्षक उभे होते. बस थांबताच त्यातील एक रक्षक धावत आला. अहो, तुम्ही टोकवडे गावावरून येता का? सतीश थोडा दचकलाच. हो, काय झालं? रक्षक गंभीर आवाजात म्हणाला, काल रात्री घाटात एक अपघात झाला. एक गाडी घसरून दरीत कोसळली. त्यात एक पुरुष, त्याची बायको आणि लहान मुलगे तिथेच ठार झाले. हे ऐकून सतीश आणि गणेश एकदम गोठले. एकमेकांकडे पाहून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला, कारण काहीच वेळापूर्वी त्यांनी ती फॅमिली पाहिली होती. गणेशच्या तोंडातून शब्द फुटले नाही. फक्त तो शांतपणे स्टँडवर उतरला. त्या दिवसानंतर जेव्हा जेव्हा घाटातून बस जात असे तेव्हा गणेश कधीच एकटा मागच्या सीटवर बसत नसे. आणि सतीशने मात्र त्या रात्रीनंतर कधीही भूतप्रेत या गोष्टीवर हसणं बंद केलं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.